नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे वादळासंबंधित. महाराष्ट्रामध्ये कोणतं वादळ येणार आहे किंवा बंगालच्या उपसागरामध्ये सध्या कोणतं वादळ तयार झालेलं आहे या संबंधित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नैऋत्येस बंगालच्या उपसागरात उत्तर तमिळनाडू आणि दक्षिण आंध्र प्रदेशच्या किनाऱ्याजवळ बुधवारी कमी दाब क्षेत्राची निर्मिती झाली असून त्याची तीव्रता वाढल्याने शनिवारी वादळी प्रणाली तयार झाली. ही प्रणाली सकाळी बांगलादेशच्या खापूपारापासून 440 किलोमीटर, पश्चिम बंगालच्या सागर बेटांपासून 440 किलोमीटर दक्षिणेकडे होती. सायंकाळपर्यंत या प्रणालीचे चक्रीवादळात रूपांतर होणार असल्याचे तज्ज्ञांनी सांगितले आहे. आज ही वादळी प्रणाली बांगलादेश, पश्चिम बंगालच्या किनाऱ्यावर पोहोचणार आहे. मध्यरात्रीनंतर ताशी 110 ते 135 किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या जोरदार वाऱ्यासह ही प्रणाली सागर बेट आणि खेपुपारा दरम्यान जमिनीवर येण्याचा इशारा आहे. यावेळी पश्चिम बंगाल, ओडिसा, बांगलादेशामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. दरम्यान समुद्र खवळणार असून 3 ते 4 मीटर उंचीच्या लाटा उसळण्याची शक्यता आहे. या किनाऱ्यालगत मासेमारीसाठी समुद्रात न जाण्याचा इशारा सरकारने दिलेला आहे. तसेच कमी दाब प्रणालीची तीव्रता वाढल्याने बंगालच्या उपसागरात वादळी प्रणालीची निर्मिती झालेली आहे. आज या प्रणालीचे तीव्र चक्रीवादळात रूपांतर होण्याचे संकेत आहे. मध्यरात्रीनंतर ही प्रणाली सागर बेट आणि खेपुपारा दरम्यान किनारपट्टीला धडकण्याची शक्यता आहे. या प्रणालीचा महाराष्ट्रावर फारसा प्रभाव पडण्याची शक्यता नाही असे तज्ज्ञांचे मत आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल, जे चक्रीवादळ येणार आहे ते आंध्र प्रदेश आणि इतर राज्यामध्ये जाण्याची जास्त शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये याचा फारसा प्रभाव दिसून येणार नाही. महाराष्ट्रात आलं जरी तरी जास्त प्रमाणात नसणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो वादळासंबंधित. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.